आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मुंबईकरांसाठी. पश्चिम रेल्वेच्या स्पीडला राम मंदिर आणि मालाड इथे ब्रेक लागतोय. सहावी लाईन टाकण्याचं काम अगदी प्रगतीपथावरती आहे. 175 सेवा सध्या बंद आहेत. आठवडाभर याचा परिणाम पाहायला मिळतोय. आजपासनं पश्चिम रेल्वे मुंबईवरती आठवडाभराचा हा त्रास पाहायला मिळेल. 175हून अधिक लोकल ट्रेन सेवा रद्द केल्या जातील आणि 4 ऑक्टोबरपर्यंत राम मंदिर आणि मालाड दरम्यान 30 किलोमीटर प्रति तास वेगानं गाड्या धावतील. वेगमर्यादा वाढवल्यामुळे रद्दीकरण हळूहळू कमी होईल आणि त्यानुसार प्रवासाचं नियोजन तुम्ही करावं अशा सूचनाही रेल्वेच्या वतीनं करण्यात आल्या. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री प्रधान आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. भाग्यश्री, काय अधिक माहिती? महत्त्वाची ही मार्गिका आहे सहावी आणि त्यासाठी एक प्रकारे काही अटी नियम करावे लागतात.
नक्कीच, खरं तर प्रज्ञा, ज्या पद्धतीने मध्य रेल्वे महत्त्वाची आहे त्या पद्धतीने Western Railway देखील तितकीच आणि अतिशय महत्त्वाची असलेली मार्गिका आहे. कारण रेल्वे म्हटलं की मुंबईकरांची लाईफलाईन आपण म्हणतो. आता त्या वेस्टर्न रेल्वेला राम मंदिर ते मलाड या स्टेशन दरम्यान सहावी लाईन जी आहे ती टाकण्यात येते, जेणेकरून जे नागरिक आहेत, जे प्रवासी आहेत त्यांना सुलभ आणि सहजरित्या अधिक प्रवास करता यावा यासाठी ह्या अधिकच्या लाईन टाकण्यात येत आहेत, जोडण्यात येत आहेत. त्यामुळे मलाड ते राम मंदिर ही जे दोन स्टेशन्स आहेत त्या दोन स्टेशनच्या दरम्यान हा जो स्पीड आहे रेल्वेचा, वेस्टर्न रेल्वेचा, तो कमी होताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर जवळपास 4 दिवसांसाठी म्हणजे 4 ऑक्टोबरपर्यंत 175 ज्या ट्रेन आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. या व्यतिरिक्त ज्या ट्रेन सुरू आहेत त्या देखील 30 किलोमीटर स्पीडने चालणार असल्याची माहिती जी आहे ती रेल्वेतर्फे देण्यात आलेली आहे. त्यामुळे वेस्टर्न रेल्वेच्या प्रवाशांसाठी रेल्वेनी सूचना देखील जारी केलेली आहे की जर तुम्ही प्रवास करताय तर या 4 दिवसांमध्ये 175 ट्रेन रद्द आहेत. प्रवासाची ट्रेनची वाहतूक देखील धीमी आहे, त्यामुळे त्या पद्धतीने ती काळजी घेऊनच तुम्ही ट्रॅव्हल करा आणि त्याच पद्धतीने लवकरात लवकर ही जी सुविधा आहे तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहे, त्यामुळे आम्हाला सहकार्य करा अशी जी भूमिका आहे, अशी जी सूचना आहे ती सध्या वेस्टर्न रेल्वेतर्फे देण्यात आलेली पाहायला मिळते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद भाग्यश्री या संपूर्ण माहितीसाठी.